ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळ येथे श्री गणेश जयंती उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरी. हजारो भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे असणाऱ्या श्री गणेश मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे आज गणेश जयंती उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाली.
आज गणेश जयंतीनिमित्त गणपती मंदिरात आकर्षक सजावट व विद्युत रोषणाई करण्यात आली होती. गाभाऱ्यात गणेश मूर्तीला फुलांची मनमोहक सजावट केल्यामुळे मूर्ती लक्ष वेधून घेत होती. पहाटेपासूनच होम, याग, यज्ञ हवन, अभिषेक, पूजा अर्चा करण्यात आली. दिवसभर भाविकांची मंदिरात गर्दी झाली होती. जास्वंदाची फुले, दुर्वांचे हार अर्पण करून भाविकांनी श्री गणेशाचे मनोभावे दर्शन घेतलं. दुपारी 12 वाजून 5 मिनिटांनी पुष्पवृष्टी करीत गणेश जन्मकाळ सोहळा पार पडला. जन्मकाळाचा पाळणा म्हणण्यासाठी महिलांची संख्या मोठी होती. त्यानंतर महाआरती करण्यात आली. यावेळी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी देखील महाप्रसादाचे नेटके नियोजन करण्यात आले होते. दिवसभरात हजारो भाविकांनी गणेशाचे दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच अनेक मान्यवरांनी जयंती सोहळ्याला भेट देत सदिच्छा दिल्या. यावेळी जय भारत सोंगी भजनी मंडळ रांगोळी यांचा सोंगी भजनाचा कार्यक्रम व श्री रामानंद पंत भजनी मंडळ तारदाळ यांच्या भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर जयंती सोहळा पार पाडण्यासाठी आयोजकांनी अथक परिश्रम घेतलं. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.